राम कृष्ण हरी माऊली. आता आपण आलेलो आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदी या गावामध्ये आणि आपण जे बघत आहात ती आहे इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीचा घाट सुंदर आणि सुबकरित्या बांधलेला आहे. समाधी मंदिराचे दर्शन घेण्यापूर्वी आम्ही इंद्रायणी नदीच्या पाण्यामध्ये स्वच्छ हातपाय धुवून नंतरच दर्शनासाठी पुढे गेलो. ह्यावर्षी पाऊस जास्त झाल्या कारणाने इंद्रायणी नदीचे पात्र अगदी तुडुंब पाण्याने भरलेले होते. इंद्रायणी नदीच्याच बाजूला पुंडलिकाचे पुरातन मंदिर बांधलेले आहे आणि आता आपण जाणार आहोत ते समाधी मंदिराकडे. जेव्हा आम्ही दर्शन बारीसाठी रांगेत उभे राहिलो तेव्हा फारशी गर्दी नव्हती, पण नंतर हळूहळू वारकऱ्यांची गर्दी वाढायला लागली. दर्शनबारीतून समाधी मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग अगदी सुंदररित्या आणि शिस्तबद्ध रूपाने बांधलेला आहे. तिथे कोणतीही गडबड गोंधळ होत नाही. संत ज्ञानेश्वरांचे संपूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी होते. ज्ञानेश्वर माऊलींनी अगदी वयाच्या 16व्या वर्षी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना केली. ज्ञानेश्वरी काव्यरचनेसोबतच ज्ञानेश्वर माऊलींनी अमृतानुभव, चांगदेव पासष्टी आणि हरिपाठाचे अभंग अशीही रचना केलेली आहे. मंदिराच्या बाहेरील परिसरही अगदी सुंदर आणि स्वच्छ ठेवलेला असतो. वयाच्या 21व्या वर्षी ज्ञानेश्वर माऊलींनी इंद्रायणी नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली. ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम, नामदेव महाराज असे अनेक संत आपल्या महाराष्ट्राला लाभलेले आहेत.
चला, आळंदी दर्शन तर आपण घेतलेलेच आहे. आता पुढचा प्रवास म्हणजेच थेट पंढरपूर, विठू माऊली यांचे दर्शन. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
मरणाची झळ
अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या व्हिडिओसोबत आणि चॅनलसोबत नक्की राहा. आणि आता पुढचा प्रवास बघूया पंढरपूर. राम कृष्ण हरी.
पहावेना.